डोंगर उतरत दररोज विद्यार्थ्यांसाठी पाणी आणणारी शिक्षिका, UNESCO कडून जागतिक गौरव. मुलांमध्ये शिक्षणाची ज्योत तेव्हाच तेवते, जेव्हा शिक्षक स्वतः त्या आगीतून जातो. अशाच एका विलक्षण शिक्षिकेची कहाणी आज जगभरात कौतुकाचा विषय ठरली आहे. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील एका आदिवासी भागात कार्यरत असलेल्या शिक्षिका सौ. ममता जाधव या गेली अनेक वर्षं दुर्गम डोंगरी भागातल्या शाळेत मुलांना शिकवत आहेत. या भागात ना रस्ते आहेत, ना शाळेत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था. पण ममताताईंचं समर्पण इतकं प्रचंड की त्या दररोज सकाळी डोंगर उतरत जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावरून पाण्याचे हंडे डोक्यावर घेत शाळेत पोहोचतात, फक्त आपल्या विद्यार्थ्यांसाठी. त्या मुलांसाठी फक्त शिक्षिका नाहीत, तर आईसारख्या आहेत. उन्हातान्हात डोंगर उतरून झऱ्यामधून पाणी आणणं हे त्यांच्या दैनंदिन जीवनाचाच भाग झालं आहे. कोणतीही तक्रार नाही, कोणताही गोंधळ नाही, फक्त माझ्या विद्यार्थ्यांना काही कमी पडू नये, हा एकच विचार. त्यांच्या या अद्वितीय आणि निस्वार्थ कार्याची दखल आता UNESCO सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेने घेतली आहे. ग्रामीण आणि आदिवासी भागातील शिक्षणासाठी त्यांनी केलेल्या योगदानाबद्दल त्यांना विशेष सन्मान देण्यात आला आहे. युनेस्कोच्या या मान्यतेनंतर ममताताईंना केवळ देशातच नव्हे, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही ओळख मिळाली आहे. त्यांच्या या कार्याने शिक्षक हा व्यवसाय नसून ती एक सेवा भावना आहे हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे.